नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, चर्चा सुरू करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करतोय. मी एक बहुजन समाजातल्या सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेला आणि उच्च शिक्षण घेतलेला एक मुलगा आहे आणि मला माझ्या समाजाच्या बहुजनांच्या ज्या व्यथा आहेत, ज्या अडचणी आहेत आणि याच्या पाठीमागचं जे षडयंत्र रचणारे जे लोक आहेत हे कुठेतरी तुमच्या माझ्यासमोर चर्चा करून समोर आणायचे आहेत. आणि म्हणून मी ही सगळी चर्चा करतो तेव्हा हे जे चॅनल आहे ना त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही विनंती मी करतोय. खाली सबस्क्राईबचे एक बटन आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी हे चॅनल पाहायला मिळेल आणि माझी दररोजची जी आहे लाईव्ह, मी दररोज 8:30 वाजता येतो आहे, ते तुम्हाला ऐकायला मिळेल. माझी पूर्ण चर्चा जी असते ना ती सगळी बहुजनांच्या आणि आपण पाहतोय की मराठा समाजाच्या ज्या व्यथा आहेत ह्या कुठंतरी आपल्या समोर घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपण पाहतोय की जसं वर विधान केलेलं आहे त्या चर्चेवर आपण येतोय की बारस्कर जे आहेत ज्या पद्धतीनं आज विधानं करत आहेत याच्या मागचं षडयंत्र काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मला हेही सांगायचं आहे की आपला समाज जो आहे, मराठा समाज जो आहे, हा आता या सगळ्या खेळ्या ज्या आहेत, ही सगळी षडयंत्र जी आहेत हे खूप चांगल्या पद्धतीनं जाणून घेत आहे आणि तशा पद्धतीनं वेळोवेळी बदल करत असताना आपल्याला दिसतो आहे. तो आता पूर्वीसारखा जसा हवा तशा पद्धतीनं या षडयंत्रकारी लोकांना वळवता येत नाही आहे. आणि खरी खंत जी आहे हीच आहे, आपण जेव्हा या विशिष्ट समाजानं ज्या पद्धतीनं मराठा समाजाचा वापर वेगवेगळ्या ठिकाणी केला आणि तो वापर आता करता येत नाही आहे, ते सगळे लोक जे आहेत मराठा समाजाच्या विरोधात व्यक्त होत असताना, बोलत असताना दिसतात, हे आपण सदैव वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातूनही पाहतोय. आणि म्हणून आपण पाहतोय की मराठा समाज जो आहे कुठेतरी विचार करतोय आणि योग्य निर्णय घेत असताना दिसतोय. अशा वेळेला आपण पाहतोय की जसं की बारसकरांसारखे, केदारसारखे आपण पाहतोय, योगेश केदारसारखे लोक कशा पद्धतीनं या समाजामध्ये जेव्हा ते कुठेतरी त्यांचा विश्वास ते संपादन करतात आणि अशा व्यक्तींना कसं ते कॅच करायचं आणि मग यांच्या मुखातून मग कसं बोलायचं हे आपण पाहतोय. आणि हे जेव्हा पाहतोय ना त्यावेळेला याच्या पाठीमागचं जे आहे हे षडयंत्र आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ मी त्याच अनुषंगानं बनवलेला आहे. नेमकं बारस्कर जे आहेत हे अशी विधानं का करत आहेत? याच्या पूर्वीही त्यांनी केली. त्यांना असं वाटलं होतं की जेव्हा निवडणुका लागतील आणि हे 10% जे आरक्षण दिलेलं आहे हे कुठंतरी पचनी पाडावं समाजाच्या आणि या मनोज जरांगेंनी आम्हाला साथ द्यावी अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. तसं काही घडताना दिसलं नाही. त्यावेळेला बारस्कर पुढे येतात आणि आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलावर बोलतात. आणि आजही आपण पाहतोय की ज्या वेळेला त्यांना असं वाटत होतं की मराठा समाज प्रत्येक जिल्हावार जे आहे की गावागावातून 5-5 उमेदवार उभा करणार, ही अपेक्षा जी होती ही सुद्धा कुठंतरी या सरकारच्या हिताची होती. आणि त्यांना ही अपेक्षा होती की अशा पद्धतीने व्हावं की मराठा समाज अनेक उमेदवार त्यांनी द्यावेत, ही त्यांना अपेक्षा होती. परंतु तसं घडलं नाही, कारण समाजातील अनेक लोक त्याच्यावर चिंतन केलं आणि आपण पाहतोय की त्या चिंतनातून मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा हा निर्णय जो समाज बोलतोय त्याला कुठेतरी रोखण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्यांनी सांगितलं की असं हे चालणार नाही, कारण का मराठा समाजाला कुठेही पराभूत झालेलं मला पाहायचं नाही आहे आणि हे आपल्या हिताचं नाही. हे जेव्हा मनोज जरांगे पाटील बोलतात आपण पाहतोय याच ठिकाणी या लोकांचं जे षडयंत्र जे आहे ते कुठेतरी त्यांना जे अपेक्षित होतं ते घडत असताना दिसत नाही आहे. आणि पुन्हा आपण पाहतोय की त्याच ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना कुठलाही हा निर्णय आवडत नव्हता, दुसरा सुद्धा आता आपण जो घेतलेला आहे तो सुद्धा, कारण मनोज जरांगे पाटलांनी याच्या मागचं सगळं अभ्यास केलेला आहे. त्यांना असं वाटत होतं की आपण अलिप्त राहून म्हणजे कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं, जे विरोधात आहेत आपल्या ते ठरवायचं, ते गेम चेंजर व्हायचं हे अपेक्षित होतं. परंतु मराठा समाजाच्या अनेक म्हणजे विचारधारा ज्या आहेत त्यातून आपण पाहतोय की जेव्हा समाजातून हा दट्टा जेव्हा पुढं लागतो येतो त्यावेळेला आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांना हा निर्णय घ्यावा लागतो. आणि मग आपण पाहतोय की प्रत्येक जिल्हावार आपण पाहतोय की एक उमेदवार जो आहे म्हणजे मतदारनिहाय लोकसभा निहाय जो आहे एक उमेदवार जो आहे उभा करण्याचं आपण पाहतोय की ठरवलं जातं, हा निर्णय घेतला जातो. आता त्यावेळेसही आपण पाहतो की भाजपाच्या नेत्यांनी, या सरकारच्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी जे आहे लोकसभा उमेदवार काही आहेत भाजप आणि या सरकारचेच म्हणायचे थोडक्यात, तर या उमेदवारांनी त्याचं स्वागत केलेलं आहे की मराठा समाजाने खूप चांगला निर्णय घेतला, त्यांचं स्वागत, त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी ते निर्णय घेत आहेत, अशा पद्धतीची विधानं हे उमेदवार करत असताना दिसत होती. कारण का हा निर्णय सुद्धा त्यांच्या हिताचा आहे. आणि हे मी का सांगतोय, या ठिकाणी लाईट गेल्यामुळं मी हा व्हिडिओ थांबवतोय आणि नंतर मी आलेली आहे लाईट आपण सुरू करतोय. आपण पाहतोय की हा हिताचा आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. आणि जेव्हा आपण पाहतोय की मध्ये आता एक चर्चा अशीही होते की हा निर्णयसुद्धा सरकारच्या हिताचा आहे, कुठे ते सरकारला त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून हा निर्णयसुद्धा कुठेतरी त्याच्यावर म्हणजे मराठा समाजामधूनच त्याला या निर्णयाला सुद्धा काही चर्चा होत असताना दिसत होती. आणि मग हा निर्णयसुद्धा बदलतो की काय, हा विचार जो आहे या सरकारच्या पुढं, किंवा जे आता आपण सांगतोय की बारस्करांचे जे मालक आहेत, कोणाचं ते पिल्लू आहे वगैरे वगैरे तुम्ही जे बोलतायत ना, मग या मालकाला जे आहे हे कळतं की हा निर्णयसुद्धा म्हणजे 30 तारखेपर्यंत बारगळू नये, हा तरी ठाम राहावा. आणि म्हणून आपण पाहतोय की हा बारस्कर पुढे येतो आणि तो जे विधानं करतोय ना त्यावरनं मी बोलतोय हे लक्षात घ्या. कारण बारस्कर असं म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांनी अशोकराव चव्हाणांसोबत डील केली. आता हे सगळं षडयंत्र आहे. अशोकराव चव्हाण तिथं येणं, त्यांचं बोलणं, हे सगळं षडयंत्र आहे. कारण का हे आजचं बोलणं जे आहे याचा धागा जो आहे तो अशोकराव चव्हाण यांच्या सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटलांची घेतलेली भेट आहे. आता त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी कोणालाच येऊ नका असं बोललेलं नाही, कुणाला न बोलता त्यांनी पाठवलेलं नाही आहे. प्रत्येकाशी ते मराठा समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ते संवाद साधत होते. आणि आपण पाहतोय की अशोकराव चव्हाण हे या आंदोलन म्हणजे आपण पाहतोय की या सर्व म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये तेही त्याच्यामध्ये त्या प्रोसेसमध्ये होते आणि म्हणून ते नेमकी कोणती चर्चा करायला आले त्यावर चर्चाही झाली असेल, परंतु त्याचा धागा पकडलेला आहे आणि ते म्हणतायत की त्यांनी त्याच्याशी डील केली. आता एक लक्षात घेतलं पाहिजे, की एकीकडं तुम्ही म्हणताय की अशोकराव चव्हाणांशी तुम्ही डील करताय, कशासाठी डील केली की हे उमेदवार जे उभा करणार होते प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते उमेदवार उभा करू नयेत म्हणून डील केली. आणि एकीकडं दुसरं विधान ते करतायत, महत्त्वपूर्ण विधान मी सांगतोय, ते दुसरं विधान असं करतायत की ते आता 30 तारखेच्या आत जे आहे, आता सध्याला त्यांची चर्चा कोणाशी चालू आहे, शरद पवार गटाशी चालू आहे, की हे जे आहेत अपक्ष उमेदवार ते उभाच राहू द्यायचे नाहीत. अशी डील त्यांची आता कुणाशी चालू आहे, शरद पवार गटाशी चालू आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील एकीकडं बीजेपीशीही डील करतायत आणि मनोज जरांगे पाटील एकीकडं राष्ट्रवादीशीही डील करतायत, म्हणजे शरद पवार गटाशीही डील करतायत. हे दोन विधानं जी आहेत, या दोन विधानामागचं जे षडयंत्र आहे, जो मालक आहे ना, मालक ज्याला मी वेगळे नाव दिलेले आहेत पहा, तो मालक हे सगळं षडयंत्र रचताना दिसतोय. की हे विधानं जे आहेत यातून आपल्याला कळलं पाहिजे की नेमकं हे दोन निर्णय जे आहेत, हे दोन्ही निर्णय या सरकारच्या हिताचे आहेत. आणि हे निर्णय जे आहेत, एक तर ते त्यांचा फेल गेला निर्णय, जो की प्रत्येक गावातून उभा करण्याचा किंवा अनेक उमेदवार उभा करण्याचा, आणि हा दुसरा निर्णय जो आहे हा निर्णय सुद्धा त्यांच्या हिताचा आहे, तो सुद्धा त्यांना तसाच ठेवायचा आहे. परंतु जर आणखी असं चर्चा झाली आणि हा निर्णय सुद्धा कुठेतरी समजा आता चर्चा दिसते मराठा समाजामध्ये, आणि मग ही चर्चा जर तशीच चालू राहिली आणि याचा विरोधही झाला समजा येईन त्या 30 तारखेला, आणि पुन्हा कुठेतरी याच्यावर निर्णय घेऊन पुन्हा मराठा समाजाला अपक्ष लढणंही सोडून दिलं, तर ते मात्र यांच्या हिताचं नाही आहे. कारण का आपण पाहतोय की त्यांनी याच्या पूर्वीच आपण ह्या 6 महिन्यामध्ये आपण पाहतोय OBC विरुद्ध मराठा हे वातावरण जे तयार करून ठेवलेलं आहे ना, त्यामुळे त्यांना मराठा समाजाची गरजच नाही असं वाटतंय. आणि हा मराठा समाज कुठेही विस्कळीत करायचा, तुकड्या तुकड्यात करायचा, हे त्यांचं षडयंत्र हे आधी ओळखलं पाहिजे. त्यांना असं वाटतं की जेव्हा अनेक उमेदवार उभा केले जातील त्यावेळेला त्यांच्यामध्ये फूट होईल, ज्यावेळेला अपक्ष उमेदवार उभा केले जातील त्यावेळेला त्यांच्यामध्ये फूट होईल, हे त्यांना अपेक्षित आहे, त्यांच्या मतामध्ये फूट होईल आणि विरोधक आपोआप बॅकफुटला जातील. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती खूप महत्त्वपूर्ण आहे पहा, ती ही आहे की त्यांचे सर्वे आपण जेव्हा पाहतो ना, आत्ताचे सर्वे जेव्हा आपण पाहतोय ना की वेगवेगळे चॅनल्स, अगदी प्रसिद्ध चॅनल आहेत, त्यांचं गुणगान गाणारे चॅनल आहेत, परंतु तेव्हा ते जेव्हा सर्वे करतात ना त्यामध्ये या सरकारला जे वोटिंग पडतं ना, वेगवेगळ्या जिल्हावाईज अगदी मतदारसंघ वाईज जेव्हा वोटिंग त्यांचं घेतलं जातं त्यामध्ये त्यांचं वोटिंग जे आहे अतिशय खालावलेलं आहे, 23%, 20% असं आहे. आणि एकीकडे आपण पाहतोय की 83% विरोधक चालताना दिसत आहेत. हे तुम्ही पहा, मी असंच बोलत नाही आहे, मी ते पाहिलेलं आहे म्हणून सांगतोय.
की हे जे चॅनल्स आहेत ना, ते जे सर्वे घेत आहेत ना, त्या सर्वेमध्ये तुम्ही आकडे जर पाहिले ना, त्या विरोधकांचे आकडे जे आहेत ते खूप मोठे आहेत आणि या सरकारचे आकडे खूप न्यून आहेत आणि हीच खरी परिस्थिती आहे. ह्या म्हणजे सरकार घाबरण्यामागची खरी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की एन केन मराठा समाज कसा विस्कळीत होईल हा प्रयत्न जोर लावून हे सरकार करत असताना दिसत आहे आणि त्याचाच एक धागा म्हणजे बारस्कर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता एक महत्त्वाची बाब म्हणजे अशी आहे की हा निर्णय सुद्धा कुठेतरी विचार करण्यासारखाच आहे. त्याच्यावर विचार सुद्धा, त्याच्यावर प्रतिक्रिया येत आहेत की अपक्ष उमेदवार जो आपण लढव म्हणजे प्रत्येक म्हणजे मतदारसंघ निहाय उभा करतोय, मराठा समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की वेळोवेळी बदललं पाहिजे आणि हा गनिमी कावा जो आहे जो आपण कुठेतरी वापरला पाहिजे, या षडयंत्रकारी लोकांचं षडयंत्र जाणून घेतलं पाहिजे आणि आपल्यामध्ये बदल घडवून आणले पाहिजेत. आता पहिली गोष्ट जी आहे, जेव्हा आपण चर्चा करतोय, भरपूर जणांच्या चर्चा वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून ऐकतोय, त्याच्या प्रतिक्रिया पाहतोय, त्यावेळेला या प्रतिक्रिया येत आहेत की मतामध्ये कुठेतरी फूट होते, याच्यातून सरकारचा फायदा होतोय, हे चुकीचं आहे, अशा पद्धतीची विधानं सुद्धा यायला लागलेली आहेत. म्हणून आता एक महत्त्वाचं आहे की अपक्ष लढणं सोडायचं नाही आहे, कारण याच्या मागचं सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी याला म्हणजे कुठेतरी होकार देण्यामागचं कारण काय माहिती आहे की मराठा समाज जो आहे हा मराठा समाज राजकीय आहे. राजकारण सोडून मराठा समाजाला अनेकांना जे आहे बाहेर राहायला आवडत नाही आहे आणि याला राजकारणामध्ये सदैव कुठेतरी नेत्यांच्या किंवा आसपास म्हणा किंवा तशा पद्धतीने वावरायला हे सगळं आवडतं, हे जरा मनोज जरांगे पाटलांना माहिती आहे. आणि जर समजा हे सगळं न म्हणजे कुठल्याही निवडणुका वगैरे नाही घेतल्या किंवा अपक्ष उमेदवार नाही उभे केले तर हा समाज जो आहे हा काय करील की वेगवेगळ्या पक्षामध्ये जाईल आणि समोरासमोर जेव्हा हे लढतील त्यावेळी आपल्याच म्हणजे बांधवांच्या विरोधात ते लढताना दिसतील, असं चित्र सुद्धा असू शकेल. हे कुठंतरी मनोज जरांगे पाटलांना वाटलं असेल, म्हणून त्यांनी या निर्णयाला सुद्धा होकार दिला की अपक्ष उमेदवार जे आहेत प्रत्येक जिल्हावाईज आपण उभा करायचे. आणि आता यामध्ये आपल्याला काय बदल करता येतील किंवा हे निर्णय जेव्हा आपण घेतो याच्यामध्ये सुद्धा आपण बदल करणं खूप गरजेचं आहे. आता आपण पाहतोय की ज्या चर्चा मी ऐकतोय, मी म्हणलं ना तुम्हाला पहिल्यांदाच की ज्या चर्चा मी ज्या ऐकतोय ना ते खूप महत्त्वपूर्ण चर्चा आहेत. पहा, त्याच्यामध्ये बदल होणं खूप गरजेचं आहे की आपण जर अपक्ष उमेदवार प्रत्येक मतदारसंघ निहाय जर दिला तर त्याचे फायदे जे आहेत कुठेतरी या सरकारला सुद्धा होत असताना दिसत आहेत, कारण त्यांनी जे गृहीत धरलेलं आहे ओबीसी मतदान ते खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी जेव्हा आपण अशा पद्धतीची लढाई लढू त्यावेळेला सरळ सरळ मराठा विरुद्ध OBC हाच मुद्दा त्यांचा असेल, यावरच ते जोर लावून म्हणजे प्रचार करतील, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून हे जे आहे षडयंत्र आपण हाणून पाडलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि त्यासाठी 48 जागा ज्या आहेत या 48 जागावर निवडून म्हणजे उमेदवार उभे करण्याचं जे आहे हे कुठेतरी हा अट्टहास आपण सोडला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहतोय ना, हे उमेदवार आपण देतोय ते उमेदवार सुद्धा कसे देणार आहात आणि ते खरोखरच निवडून आले तरी ते म्हणजे समाजाशी एकरूप राहतील का? कारण आपण पाहतोय ना, ह्या बारस्कर जो कधी मनोज जरांगे पाटलांसोबत असायचा, ते योगेश केदार कधी सोबत असायचे वनवास यात्रा वगैरे, ते आज आपण पाहतोय सत्ताधाऱ्यासोबत गेलेले आहेत. उद्या हे निवडून आले तरी सोबत राहतील का, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळं सर्व अभ्यास करून हे सगळे निर्णय घेण्याची गरज आहे. आणि मग उमेदवार देत असताना 48 जागाचा अट्टहास सोडून ज्या ठिकाणी असं वाटतंय की मराठा समाजाचा उमेदवार दिल्यानंतर तो पूर्णपणे निवडून येईल, अशाच ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार देण्याचा निर्णय कुठेतरी मराठा समाजाने घेण्याची गरज आहे. आणि तो जो काही उमेदवार आहे त्याच्यामध्ये कुठेतरी तो प्रामाणिकपणा, ती जिद्द असली पाहिजे समाजासाठी. जसं मनोज जरांगे पाटील ठामपणे असं म्हणतायत, माझा जीव गेला तरी चालेल परंतु मी बदलणार नाही, तशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला कुठेतरी निवडावं लागेल, त्याला तसं तासून पुसून घ्यावं लागेल. आणि म्हणून मला हे सांगायचं आहे की जेव्हा अपक्ष उमेदवार आपल्याला द्यायचे त्यावेळेला कुठेतरी जे मतदारसंघ मराठा समाजासाठी साधक आहेत कुठेतरी आपल्याला तडजोडीसुद्धा कराव्या लागतील वेगळ्या विचारधारेच्या, ज्या की कुठेतरी पुरोगामी किंवा आपण पाहतोय की मराठा समाजाला जुडणाऱ्या आहेत, अशा विचारधारांना घेऊन सुद्धा मग ते कुठलेही समाज असतील त्याचा विचार न करता सर्व समाजाला कुठेतरी सोबत घेऊन आपल्याला लढावं लागेल. असं वेगवेगळा विचार, तडजोडी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत वेळोवेळी कराव्या लागतील आणि तशा पद्धतीचे उमेदवार सुद्धा आपल्याला उभा करावे लागतील. कुठेतरी मराठा समाजाला एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी होणं खूप गरजेचं आहे. आपण पाहतोय की हा समाज विस्कळीत होऊ नये यासाठी आणि वेळोवेळी आपण पाहतोय की तो संघटित कसा राहील हा विचार करणं आणि या सरकारचं जे षडयंत्र आहे ते हाणून पाडणं. आपण पाहतोय की अनेक उमेदवार आता उभा असणार आहेत, जालन्यामध्ये आहेत, बीडमध्ये आहेत, या ठिकाणी किंवा आपण पाहतोय मराठवाडा किंवा पूर्ण महाराष्ट्र, ज्या ठिकाणी असं वाटतंय की मराठा समाजाचं प्राबल्य आहे, इतर समाजही मराठा समाजासोबत आहेत, अशा ठिकाणी अपक्ष उमेदवार देऊन मराठा समाजाचे 2-4 काय असतील ते खासदार निवडून आणण्याची सुद्धा म्हणजे जबाबदारी जी आहे जशा पद्धतीने आता घेतलेली आहे तर ती आपण टिकून ठेवली पाहिजे. आणि या षडयंत्रकारी सरकारला ज्या पद्धतीनं मताचं विभाजन करण्याचा ते जे प्रयत्न करतायत ते कसं होणार नाही आणि या सरकारला कशी जागा दाखवून देता येईल हा प्रयत्न जो आहे मराठा बांधवांनी करावा, एवढी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतो. आपल्याला जर हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रियासुद्धा द्यायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया जेव्हा मला मिळतील ना त्यावेळेला मला व्हिडिओ तयार करण्यासाठी तशा पद्धतीनं मला तसा अभ्यास आणि तशा पद्धतीचं म्हणजे चिंतन मला करावं लागेल आणि तशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल. तर या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.